चला बाप्पा आनंदीचे बाबा, आपल्या आनंदीचं साक्षगंध झालं चांगल्यानं, लय चांगलं झालं बाप्पा. आता मला थोडं चांगलं वाटत आहे. बरंच झालं आपल्या पोरीला सद्बुद्धी आली बाप्पा आणि साक्षगंध पार पडून गेला. आता असंच एक बार लग्न पार पडलं, तिच्या सासरी ते गेली की बस टेन्शन फ्री. का आनंदीचे बाबा, आपल्याजवळ तर पैसे नव्हते, मग हे मंडप गिंडप कुठून टाकलं तुम्ही ना? कुठून आले हे पैसे मंडप गिंडपसाठी?
हं, तू काय आता टेन्शन उरेल त्या गोष्टीचं, जाऊ दे ना. साक्षगंध झालं ना चांगल्यानं, कुठून आणले काय आणले पैसे ते मी माय पाहून घेईन.
नाही पण कुठून आणले बा तर ते सांगा ना.
आणि दिले एका जणानं, दिले एका मित्रानं, तर मी ना म्हटलं त्याला थोडं थोडे करून देईन म्हणून.
हो का बाप्पा, व्याजा गिजान तर नाही घेतले ना बाप्पा? पैसा व्याजला भरा लागतं बरं.
जाऊ दे ना, व्याजाने बी घेतले तर काय, आपल्या पोरीचं साक्षगंध पडलं ना चांगल्यानं पार, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ.
नाही आपल्याजवळ पैसे नव्हते ना, मग मी म्हटलं कुठून आले बा पैसे, व्याजा गिजान तर नाही घेतले.
तू टेन्शन नको घेऊ, देत बशीन मी पैसे ज्याचे घेतले त्याले. त्या पैशाचा काय विचार करू राहिली तू, आपल्या पोरीचा विचार करणं. तिचं किती चांगलं झालं ते पाहिनं. तिले देवानं टायमावर सद्बुद्धी दिली म्हणून चांगलं झालं, नाही तर काय जिंदगी झाली असती आपल्या पोरीची. आपल्या पोरीची जिंदगी बरबाद होता होता वाचली, हे पाहिनं पहिले तू.
हो बाप्पा, हे तर एकदम तुम्ही ना शंभर टक्के खरी गोष्ट केली बा आनंदीचे बाबा. आणि भलं हो त्या शांताबाईचं की तिनं आपल्या पोरीला समजावून बुजावून घरी घेऊन आली. हां, आणि लगेच साक्षगंधाला बी आली. शांताबाईला चांगली आहे नाही?
हो, शांताबाईला चांगली आहे. एकच फोन लावला होता मी ना की साक्षगंध आहे म्हटलं मग पोरीचं, तर बरोबर टायमावर आली म्हटलं शांताबाई.
हो, लय चांगली बाई आहे.
मग नाही तर काय, आजकालच्या जमान्यात असे लोक कुठं भेटतात.
हो आनंदीचे बाबा, आजकाल चांगले लोक भेटतच नाही बा. हां, जो पाहिला तो एकामेकावर जळणारच भेटते. हा याच्यावर जळू दे, त्याच्यावर जळू दे, याच्या पोरीचं चांगलं होतं त्याच्यावर जळू दे, त्याचं चांगलं उरालं त्याच्यावर जळू दे. आजकाल चांगले लोक भेटतच नाही ना, भेटतच नाही.
मग नाही तर काय, आपलेच तर लोक आपल्यावर जळतात, तर ते तर दूरची बाई आहे.
मग नाही तर काय, दूरची बाई आहे पण किती चांगली आहे.
हो हो, लय चांगली बाई आहे, लय चांगला स्वभाव आहे त्या बाईचा. आनंदी कुठे आहे तर ते नाही पेत का चहा घे?
हाय अंदर आहे, कॉलेजला जायची तयारी करत आहे.
आता राहू दे ना म्हणा कॉलेज, आता झालं साक्षगंध झालं, आता लग्नच आहे आणि काय कॉलेज करायला लागते.
नाही हो, जातो म्हणते तर जाऊ द्या ना. तसंही पोरगा म्हणते ना की मी पोरीला शिकवणार म्हणते, तर मग काय जाऊ द्या ना कॉलेजला.
बरं, तिचा नवराच म्हणते तर मग काय आपल्याला.
तसं पाहिलं ना आपल्याला जवाईला चांगला भेटला बरं. हां, लय चांगला जवाई भेटला. पोरगा डॉक्टर आहे, शिकेल सवरेल आहे. हां, पोरीला शिकवतो म्हणते. खूपच चांगलं घर भेटलं बा आपल्या पोरीले. आपल्या आनंदीनं तर नशीब काढलं नशीब.
हो, आपल्या आनंदीनं नशीब काढलं, पण आपल्या आनंदीला समजत नव्हतं, समजत नव्हतं, तिला कदर नव्हती, पण आता सुधारली आपली पोरगी, आता तिला अक्कल आली.
मग नाही तर काय बाप्पा, लय चांगलं झालं आपल्या आनंदीचं. माय बापाला अजून काय पाहिजे बाप्पा, काय पाहिजे? आपली पोरगी चांगल्या घरी पडली, हां, आणि ते तिच्या संसारात खुश राहिली, बस याच्यातच मायबाप खुश आहे नाही.
मग नाही तर काय.
आई बाबा मी कॉलेजला जातो. बाई आनंदी चहा पे ना? नाही आई, मला उशीर होत आहे, मी पेली होती ना सकाळी, आता नाही पेत.
अं, बरं बाई, अं, मी काय म्हणालो, नाश्ता गिस्ता तर केला ना तू ना बरोबर?
हो बाबा, नाश्ता केला, डब्बा बी घेऊन चालली. मी काय म्हणतो, डब्बा पुरा खाऊन घेशील, नाही तर बाहेरचं काही खाशील, समोसा गिमोसा काही हे पचत नाही बरं तुला, खाशील घेशील नको बाहेरचं काही. नाही आई, बाहेरचं काही नाही खाईन, डब्बाच खाईन मी माय.
बरं ये मग बाई. नाही तर सोडून देऊ का तुला गाडीवर?
नाही बाबा, जातो ना, माझी दोस्ती नाही ना कल्याणी, कल्याणी आहे ना माझ्यासोबत, जातो आम्ही.
नाही तर सोडून देतो ना कॉलेजला, तुला सोडून देतो, कल्याणीला सोडून देतो.
काय ले हो बाबा, कायला त्रास घेता, जाऊ द्या ना, जातो ना आम्ही दोघी.
हां, नाही तर देतो म्हटलं सोडून.
नाही नाही राहू द्या, जातो आम्ही. बाई लवकर टायमावर येशील ना घरी? हो आई, चला येतो मग मी. हां ये बाई.
का हो आनंदीचे बाबा, आता आपली आनंदी पहिलेसारखी झाली नाही? हां, आता तिच्यातनी बदलाव आला आहे ना?
हो हो, सुधारली आपली आनंदी आता. चांगलं झालं बाप्पा. त्या पोरीचंच मामागेला टेन्शन होतं, त्या पोरीचं आता एक बार चांगलं झालं झालं आता आता टेन्शन नाही मला काही.
पण आता दिवाळी झाल्यावर लग्न करा लागेल हो बा, तर पैसे गिसे जोडा लागेल आपल्याला, आतापासून तयारीत लागा लागेल.
होईल ना, लागेल सोय कुकूर ना कुकूर. आता साक्षगंधासाठी होतं का आपल्या जो काही आलंच ना टायमावर, इकून तिकून आपण जोडलंच ना, करून घेऊ, तेही करून घेऊ. पैशाचं काही मला टेन्शन नाही आहे, पैसा किती लागला चालते, पण मग पोरीचं चांगलं झालं पाहिजे.
होईल ना हो, आपण कोणाचं खराब नाही केलं तर देव आपलं काय खराब करील नाही? आपण कधी कोणाच्या पोरीचं खराब नाही केलं तर आपल्या पोरीचं काय खराब होईल?
हो, ते बी गोष्ट आहे. आणि लागतेच सोय कुकूर ना कुकूर, लावीनच काही ना काही करावंच लागेल. आता झालं, आता कापूस निघते आपल्या वावरातला आणि तुरी निघते, काही ते पैसे, काही सोयाबीनचे पैसे, असे पैसे जमा करू.
नाही ना हो, हे लोकांचं कर्ज झालेलं द्या नाही लागेल का आता? साक्षगंधासाठी कर्ज नाही झालं का आपल्या बोकांडीवर?
पाहू ना आता काय होते तर.
तरी आपल्याला पोराचे कपडे नाही घ्यायला लागले, अंगठी नाही घ्यायला लागली, कपडे बी त्याच लोकांना घेतले दोघांचे, अंगठ्याही दोघांच्या त्याच लोकांना केल्या, तरी हा खर्च नाही लागला आपल्याला. तरी बी खाण्यापिण्याचा मंडप गिंडप याचा त्याचा खर्च लागला, तरी बी चांगलेच पैसे लागले नाही?
जाऊ दे ना, कुठं टेन्शन घेत बसतं, किती पैसे लागले काय लागले, लागू लागले पैसे. आता काय करतो, आता पैसे लागीनच ना, आता साक्षगंध आहे, लग्न आहे घरी, पैसे तर लागीनच.
हो तेच म्हणत आहे मी, आतापासून सोयीमध्ये राहा तुम्ही असं सांगत आहे मी.
हो, मी सोयीमध्ये जातो.
वहिनी स्वयंपाक झाला का? अरे रोहिणी तुम्ही, अरे हां तुम्हाला तर कॉलेजला जायचं आहे ना? हो थांबा थोडंसं पाच दहा मिनिट, मी तुमचा टिफिन बनवून देतो तुम्हाला. अरे नाही नाही वहिनी, माझ्या कॉलेजच्या टिफिनचं टेन्शन नका घेऊ तुम्ही, आज मी कॉलेजला नाही चालली, आज सुट्टी मारली मी ना. अरे काहून? आता दादाचं काल साक्षगंध होतं, तर साक्षगंधाच्या कामात नाही याच्यात त्याच्यात नाही थकून गेली मी, माझी जीवावर आली आज कॉलेजला जायची, आज नाही जात, आज सुट्टी मारतो. अच्छा अच्छा, म्हटलं आज सुट्टी आहे तर थोडीशी तुम्हाला मदत करतो किचनमध्ये कामं गिमं करायला. सांगा ना काय करायचं आहे तर काय करू? अरे नाही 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 रोहिणी, राहू द्या राहू द्या, करतो ना मी करतो. नाही तर आता तुम्हाला पाहिलं किचनमध्ये माझी मदत करत आहे तर तुम्हालाच बोलीन उगीच. नाही नाही राहू द्या मी करतो, नाही तर मलाच बोलीन, म्हणेन की ननदले कामं करायला लावते नसं तसं. त्या आईचं काय तुम्ही टेन्शन घेता, आईचं कामाचं आहे बोलणं, त्याची गोष्ट काही ऐकायला नाही लागत, इकून ऐकायची आणि इकून सोडून द्यायची. पोळ्या झाल्या का? द्या मी कणिक गिनिक चुरून देतो तुम्हाला, काही भाजीचं कापकूप करून देतो. बरं ठीक आहे, मला क कणिक चुरून द्या आणि फ्रीजमध्ये आलू वांगे आहे ते आलू वांगे कापून द्या. अरे आज आलू वांग्याची भाजी बनवत आहे का? हो, वरण भात, आलू वांग्याची भाजी आणि पोळी. हां मला आवडते आलू वांग्याची भाजी, आलू वांग्याचीच भाजी बनवा. ठीक आहे, मग तुम्ही कणिक चुरून द्या आणि आलू वांगे कापून द्या, मी तोपर्यंत कुकर लावते. बरं ठीक आहे. माय बाई या काय गोष्टी करत राहतात तो, काही स्वयंपाक पाणी काही बनवत नाही वाटते मोहिनी, बोलतच राहतात बापा दोघीजणी, काय गोष्टी आणि काय नाही यायच्या तर. माय बाई मोहिनी स्वयंपाक नाही बनला का अजून? नाही बाई स्वयंपाक नाही बनला, तिनं सकाळी मोठ्या दादाचा टिफिन बनवून दिला, लहान दादाचा टिफिन बनवून दिला, काय काय करीन वहिनी, एकटीच आहे बनवायला, कोणी मदतही नाही करत, तर जसं होते तसं करते ते, आता करीन स्वयंपाक. का बा? तुला विचारलं का मी ना, का म्हणतात चपर चपर करत राहतं? मी मोहिनीला विचारलं ना, तू ना मोहिनी आहे का? नाही बाई मी सांगत आहे तुला फक्त, काही सांगू नको. मोहिनी भाजी कायची बनवता येतं? ताई आलू वांगे आहे फ्रीजमध्ये, आलू वांग्याची भाजी बनवता. माय बाई व काय आलू वांगे बनवताय काय माय, दोन दिवस झाले की आलू वांगे, एक दिवस झाला की आलू वांगे, आलू वांगे खाऊ खाऊ पुरी शिशी बसले माय बाई माया नाकात बसले आलू वांगे, आलू वांग्याची भाजी नको बनवू, दुसरी बनवू. ताई दुसरी कशाची बनवू, आलू वांगेच आहेत घरी.
बनवू ना कायची अं, डाळ पालक बनव, डाळ पालक. ताई पालक नाही आहे ना घरी? वहिनी तुम्ही टेन्शन नका घेऊ, पालक नाही आहे ना, अं, बाई जाते बाजारात नाही आणि पालक घेऊन येते. जाते ना बाई बाजारात नाही, आणता ना पालक? आता हे का मला पाठवते का पालक आणायला? हां मी नाही जात बाबा पालक गिलक आणायला. नाही हो माय, मी नाही जाऊ शकत हो पालक आणायला, जाऊ नाही शकत. सकाळपासून माया अंग कणकण करत आहे आणि तब्येतच बरी नाही वाटत आहे. नाही नाही मी नाही जाऊ शकत पालक आणायला. अं, रोहिणी तूच जाय ना, घेऊन ये ना पालक. माई पालक डाळ खायची लय इच्छा होत आहे. मग तोंडाला पुरी माती आली बाई ना. हां लय दिवसाची तब्येत खराब आहे ना माई, बारीक बारीक अंगात ताप आहे, तू चांगलाच मुरला म्हटलं अंगात ताप, म्हणून तोंड पुरं कडू झालं. जाय ना पालक घेऊन ये. अं, बरं बाई मी पालक आणतो. मी आता वहिनीची मदत करत होती स्वयंपाक करायला, तर आता मी पालक आणायला जातो, तर तू मदत करून दे मावरली. कणिक चुरून दे आणि पोळ्या लाटून दे वहिनीले. अं, उभ्या उभ्या वहिनी मग पोळ्या शेकून देते आणि झालं. अन् मग मी पालक घेऊन येतो, मग पालक डाळ बनवते. नाही बाई, इकून तिकून हे का मलाच फसवते का? नाही नाही व, तुला म्हटलं ना माझी तब्येत खराब आहे, तुला काही लाज नाही वाटत का व? हां रोहिणी तुला काही लाज नाही वाटत का? आपल्या बहिणीची काही कदर नाही का तुला? तुला माहीत नाही का माझी तब्येत किती खराब आहे तर? हां मी नाही मी नाही करू शकत, जाय तू आणि पालक घेऊन ये. करते ना मोहिनी, करते, रोजच तर करते पुरा स्वयंपाक, आज काऊन नाही करू शकत? जाय तू, तू पालक घेऊन ये, करते मोहिनी. मोहिनी करते ना स्वयंपाक? होते करते मी. पाय तिनं हो म्हटलं, जाय लवकर पालक घेऊन ये. अरे बापा रे, एकदमच सांग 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 झालं रे देवा. आता काही खातो म्हटलं आणि गोळी घेतो. अन लवकर स्वयंपाक कर मोहिनी आणि जाऊ तू पालक आण लवकर, मग मी खातो काहीतरी दोन तीन घास आणि गोळ्या घेतो मायावाल्या. अरे बापरे लय डोकं दुखू राहिलं रे देवा, लय तब्येत खराब आहे. आता झालं, लय झालं आता हे बाईचं, आता डोक्याच्या वरून पाणी चाललं. आता हे बाईचं काही ना काही करावं लागेल मला, काही ना काही करावं लागेल. आता बाप्पू तर आलेलेच आहे, आता बाप्पू संगच बोला लागेल मला. माई बहीण आहे ते, सगळी बहीण आहे, मला तिची कदर आहे, पण ते गलत करू आली ना, मला माहीत आहे गलत करू आली. वहिनीचं जिणं मुश्किल केलं तिनं घरामध्ये. हां काही मदती करू लागत नाही आणि काही नाही, आणि हे नाही खात आणि ते नाही खात, नखरे साऱ्या जमान्याचे आहे. हां, आता सांगा लागेल मला, बापूला सांगा लागेल, हिला आता हिच्या घरी पाठवा लागेल. वहिनी तिचं काही ऐकू नका, अं, द्या तुम्ही कणिक द्या मला काढून, किती कणिक लागते तर मी कणिक चुरून देतो तुम्हाला. नाही ना ताईनं पालक डाळ करायला म्हटली ना, आणि आलू वांगे बनवीन तर मग ताई डबल खायच्या वेळेस हे करीन, ताईची तब्येत बी चांगली नाही आहे. आणि जा ना तुम्ही घेऊन या पालक, मी डाळ पालक बनवून देतो. आणि करतो ना मी, करतो आराम आरामानं स्वयंपाक करतो, रोजच तर करतो ना. हो रोज करता, पण मी म्हटलं की रोज रोज करू करू पण कंटाळा येते ना स्वयंपाक, करतो ना थोडीशी मदत. नाही नाही रोहिणी राहू द्या तुम्ही. वहिनी द्या ना, द्या कणिक काढून द्या, मी कणिक चुरून देतो तुम्हाला. आणि पोळ्या लाटून देतो. किती टाईम लागते? काही टाईम नाही लागत, अर्धा घंटा लागेल काय त्याच्यात नाही, द्या. बरं बाप्पा तुम्ही म्हणसान तसं.
हट लेकाचं सासरवाडीला येणं बिले बोर वाटते. आता मामाजी होते, मामाजी वावरात नाही चालले गेले, मामाजी संग वावरात गेलो असतो ना तर पुरलं असतं. आता एकटं काय करू, बोर उरालो मी बी. आई म्हणे पहिले बायको चालली गेली मायबापाची, तर हा साक्षीगंधाला गेला, आई अटकला तिकडे. आई काय म्हणे, आई एकटीच आहे, मला घरी जावं लागेन आता. आता म्हणा लागेन सोनूले की तयारी कर आणि चाल घरी.
काऊन बाप्पू एकटेच काऊन बडबड करू राहिले?
काही नाही बुवा, बोर होऊ राहिलो तो बोलू राहिलो स्वतःसोबत, कोणी बोलायला नाही तर.
बाबा गेले वाटते वावरात.
हो बाबा वावरात गेले आणि तुझे दोन्ही भाऊ ड्युटीवर गेले, म्हणून आता एकटंच बाबा बसलेलं. आता जातो म्हटलं आमच्या गावाकडे.
आता कसं म्हणू बापूले की बाईले बी घेऊन जा म्हणून, आता काय करू काही समजून नाही राहिलं, कशी गोष्ट काढू.
कसं चालू आहे म्हटलं कॉलेज गेले, चांगलं चालू आहे, अभ्यास गिभ्यास करत आहे?
हो बापू अभ्यास गिभ्यास करत आहे ना, कॉलेज मस्त चालू आहे.
काय बी एस सी घेतलेलं आहे ना तुला?
हो बी एस सी सेकंड इयरला ना आता मी.
असं असं, चांगलं आहे चांगलं आहे. तर मग आता बी एस सी झाल्यावर?
हो, आता बी एस सी झाल्यावर एम बी ए करीन बा.
आता एम बी एस करायचं होतं तर मग बी एस सी काय घेतलं, कॉमर्स काऊन नाही घेतलं?
काही घेतलं नाही, मला एक बी एस सीच करायची होती.
बरं, तसंही चालते.
बाप्पू बोर होत असाल तुम्ही नाही आता एकटे एकटे?
ना लयच बोर लागते, लय बोर लागते. आता घरी बी काम आहे ना, आता सोयाबीन आहे वावरात नाही. आता तुझ्या बहिणीला म्हटलं चाल, तुझी बहीण तर निघायचं ना असं नाही घुरेली. मी बोर होऊ राहिलो बा, याच्यापेक्षा मामाजीसोबत वावरात गेलो असतो तर पुरलं असतं मला.
अरे हो, मी काय म्हणतो बाप्पू, तुम्ही मग बाईले कधी घेऊन जाता? तर घेऊन जा ना आता, झालेले दिवस.
अरे हो, लय दिवस झाले. माझी आई बी तिकडे बोंबलत आहे मला, म्हणते की अं, तुझी बायको नाही आहे, तुझी बायको नाही आहे, मला कामं करायला लागत आहे, मला कामं करायला लागत आहे. मग आईची बी तब्येत चांगली नाही राहत ना, आणि इकडे तुझी बहीण अं, येऊन बसलेली आहे. सांग बरं आता काय करून काय नाही ते समजून नाही राहिलं. पहिले म्हणत होती तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे, मग म्हणे की साक्षगंध झाल्यावर होतं, साक्षगंध झाल्यावर होतं, आता साक्षगंधही झालं, आता घेऊन जातो तिला घरी.
मी ना तेच म्हटलं, म्हटलं घेऊन जा आता बाईले लय दिवस झाले. तशी बाई काही क- कामधंदे काही करू नाही लागत, आता वहिनीच्याच मागं लागते बा. आईजवळ एकाच्या दोन एकाच्या दोन चुगल्या सांगत राहते आणि बस घरातली भांडणच भांडणं आहे, तमाशेच तमाशे चालू आहे आमच्या.
अरे हो, हे आदत तर लयच खराब आहे तिची, इथची गोष्ट तिकडे आणि तिची गोष्ट इकडे करायची.
हो, तुम्हाला वाटत असेल ते माझी बहीण आहे आणि मी तिची चुगली करू राहिली, मी चुगली नाही करू राहिली, पण ही आदत चांगली नाही ना, चांगली नाही आहे बाप्पू. भांडण लागते फालतूच्या फालतू. जे आपल्या घरी आहे तेही कोणाची ना कोणाची पोरगी आहे ना, कोणाची ना कोणाची बहीण आहे ना, हा विचार तर करायला पाहिजे ना.
हो रोहिणी, तू शंभर टक्के बरोबर बोलली, शंभर टक्के बरोबर बोलली तू. नाही नाही, लय झालं आता तिचं, लय झालं, आता घरी घेऊन जातो तिला मी.
हां, तेच म्हटलं मग मी ना. हा पा बाप्पू, मी ना माझ्या बहिणीच्या चुगल्या तर नाही करायला पाहिजे, पण आता बोलायचं नाही तर बोला लागत आहे. हां, आता सध्याची गोष्ट सांगतो ना तुम्हाला. मी काही आज कॉलेजला गेली नाही, मी म्हटलं आता कॉलेजला नाही गेली, खाली याव तर थोडीशी मोहिनी वहिनीला मदत करतो म्हटलं किचनमध्ये स्वयंपाक करायला, तर मी मदत करायला गेली किचनमध्ये. तेवढ्यात बाई आली. बाई म्हणते कायची भाजी बनवत आहे? ते म्हणे आलू वांगे. बाई म्हणते हं आलू वांगे मी नाही खात म्हणते आलू वांगे, शिशी बसले म्हणते मायावाल्या, मला खाणे वाटत आहे म्हणते आलू वांगे, डाळ पालक बनव म्हणते डाळ पालक. पालक काही घरी नव्हती, तर मग मी ना म्हटलं बाईले, म्हटलं जाय म्हटलं मार्केटमध्ये पा पालक घेऊन ये, डाळ पालक बनवतो. तर मग काय म्हणते, नाही म्हणते मी नाही जात म्हणते, माझी तब्येत नाही म्हणते चांगली, मला म्हणते की जसं मला म्हणते जाय म्हणते तू आणि पालक घेऊन ये म्हणते. मग मी ना म्हटलं मी वहिनीची मदत करत आहो स्वयंपाक करायला, तू जाय म्हटलं बाई आणि घेऊन ये. नाही म्हणे ते करते म्हणे रोजच तर स्वयंपाक करते म्हणे, आज कोणता भारी आहे म्हणते स्वयंपाक करणं, जाय म्हणते तू पालक घेऊन ये आणि डाळ पालक बनव म्हणते. सांगा ही गोष्ट झाली का? आता बाई स्वतः तर मदत करतच नाही, पण मी मदत करू राहिली ना तर मलाही मदत नव्हती करू देऊ राहिली. जाय म्हणते तू पालकांना म्हणते करते म्हणते ते एकटी स्वयंपाक. सांगा आता काय करावं काय म्हणावं बाईले. आता मी जास्त बोलू शकत नाही, मग मी मी बोलली तर म्हणेन की माझी लहान बहीण असून मला बोलते, म्हणून तुम्हाला सांगत आहे बुवा मी, तुम्ही मोठे आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे.
असं असं अशी गोष्ट आहे नाही?
हो बुवा, आता दिसते आपल्या डोळ्यानं म्हणून म्हणतो. आता तीही माझी बहीण आहे, तिला काही जास्त बोलू नाही शकत मी, काही म्हणू नाही शकत. कसं मी बोलली तर तिला वाटेन की बा माई बहीणच मला म्हणू राहिली, माई बहीणच मला घराच्या बाहेर काढू राहिली. घराच्या बाहेर काढायचं काही नाही, पण आता तिचं लग्न झालं, आता सासरवाडीला झाले पाहिजे, हां तिथं राहिले पाहिजे. इथं राहून सुनवारीचं जिनं हराम करून काय फायदा आहे, काय फाय- फायदा आहे का काही?
नाही नाही, बरोबर बोलत आहे तू, बरोबर बोलत आहे. आता तिथं इथं हिची कामं करायची जीवात आणि ते कामाच्या धाकाने इथं येऊन बसली. नाही नाही, मला समजलं, हे गोष्ट माझ्या दिमागात आलेली आहे.
अन बापू तुम्हाला असं वाटत असेल की ही बहीण आहे आणि बहिणीची चुगली करू राहिली, मी चुगली गिगली नाही करत आहे तिची, मी हकीकत सांगत आहे. जे आता डोळ्यानं दिसत आहे, जे खरं दिसत आहे ते तर म्हणणारच आहे ना.
नाही नाही बरोबर बोलली तू, काही गलत नाही बोलली.
हो तेच म्हणत आहे मग मी.
नाही नाही आजच जातो ना तिला घेऊन, आजच जातो, आजच तिला तिची बॅग भरायला लावतो. तसं इथं बोर होऊ राहिलो मी, इथं काही गमून नाही राहिलो मला. मा वावरात मी सोयाबीन आहे, घरी पुरे कामं पडलेले आहे, ढोरं वासरं आहे, कोण करी, बाबाच्यानं काही होत नाही आता, आणि मग आईच्यानं काही घरचे कामं बी नाही होत आणि काही नाही होत. नाही नाही घेऊन जातो आता तिला.
कसं बाप्पू मी काय म्हणतो, बाईले काही बोलसान गिलसान नका. आता कशी असो काही असो, माझी बहीण आहे बापा ते आखरी, हां तिला काही बोलसान नका.
नाही नाही काय बोलायची काय गोष्ट आहे, तिला घेऊन जातो मी, घेऊन जातो तिला.
नाही बाप्पू कसं म्हटलं मी ना की बाईले बोलसान गिलसान नका बाप्पा, ते थोडीशी बोलायला आहे म्हणा भडबड, पण आता काय करू शकतो, तेड आहे पर मेर आहे नाही.
नाही नाही काही नाही बोलत तिले, तू टेन्शन नको घेऊ.
का बाई आमच्या घरचा बुवा कधी जाते हो माय, हां मला घेऊन गेल्याशिवाय जात नाही वाटते. हां मी म्हटलं होतं त्याला की साक्षगंध झाल्यावर येईन म्हटलं बा, तर आता साक्षगंध तर झालं, आता मला म्हणतच होता फोनवर म्हणे साक्षगंध झाल्याबरोबर घरी घेऊन जाईन म्हणे, आता म्हणून थांबेला बाप्पा. काय करू आता काही समजून नाही राहिलं, मला घेऊनच जाते वाटते आता घरी. हो बाई ना त्या बॉल काही गमू नाही राहिलं इथं, हां बसेल आहे हॉलमध्ये एकटा, काही गमू नाही राहिलं काही नाही, आणि तुला घेतल्याशिवाय जात नाही वाटते बाप्पा. आता मलाही टेन्शन आलं, कसं करतो बाई आता दिमाग लावणं काही, आता काय दिमाग लावू बाई ना, माहीत सरे दिमागाचे दरवाजे बंद झाले, काही समजून नाही राहिलं आता मला. तूच लावणं दिमाग काही आता, काय करायचं आणि काय नाही तर काय करू माय. त्या माणसानं मला पहिलेच सांगून ठेवलेलं आहे की साक्षगंध झाल्याबरोबर तुला घरी घेऊन जाईन म्हणून. आता तर मला असं वाटते माय मला घरी घेऊनच जाईन आता हे माणूस, आता मला तर टेन्शन आलं पाहिजे ना. तुला काय टेन्शन आलं पाहिजे ना, त्यापेक्षा जास्त टेन्शन तर मला आलं. आता मी एकटी पडून जाईन ना, एकटी पडून जाईन मी. काहीतरी दिमाग लावणं पाहिजे ना, काहीतरी दिमाग लावणं. काय दिमाग लावू आई, काही डोकं नाही चालू राहिलं, काही डोकं नाही चालू राहिलं, काय दिमाग लावू आई, काही डोकं डोकं नाही चालू राहिलं. आल्याबरोबर ते माणूस रपरप बोललं म्हटलं मला, म्हणे सण तेवार येऊ राहिले म्हणे, आणि माझ्या घरी जाऊन बसली म्हणे, असं तसं किती बोलत होता बाई ना मला. आता तुम्हाला टेन्शनच आलं. काही टेन्शन नको घेऊ बाई तू, काही टेन्शन नको घेऊ, दिमाग थोडासा थंडा ठेव, येईन काही ना काही आयडिया येईन त्या दिमागात. काही दिमाग नाही चालू राहिलं बाई माया, काही दिमाग नाही चालू राहिला. तू अशी म्हणशील तर काय होईन माय, काय होईन माया. मी काय म्हणतो बाई, माझ्या दिमागात आलं आहे काय आयडिया, काय आयडिया आला बाई. मी काय म्हणतो, तू अंगावर घेऊन झोपून राह. मी म्हणतो की बाप्पा हिचं पोट दुखू राहिलं, लय पोट दुखू राहिलं आणि थंडी वाजून ताप आहे. पण नाही मग अंगाला ताप तर नाही आहे. अगं बाई ना नाटक करायचं आहे फक्त, अंगावर घेऊन झोपतं खरी तू, असं म्हणायचं की अंदरून ताप आहे बा, हड्डीतला ताप आहे, वरतून नाही दिसू राहिला पण अंदरून लय ताप आहे आणि मला थंडी वाजू राहिली असं म्हणायचं ना. आणि तशी ॲक्टिंग करायला तर एक नंबर आहेस तू. बरं आहे तसंच करतो मग.
सोनू तयारी नाही झाली का? लवकर तयारी कर, भर बॅग, निघायचं नाही आहे का?
पाय हो माय आई, पाय हा माणूस निघायचं नाही आहे का म्हणते. बोलू दे ना त्याला काही बी, तू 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 एक काम कर ना, तू लेट तर खरी अंगावर घेऊन घे. बरं आई. <laughs> आई आता वाटत आहे का मी बिमार आहे म्हणून? <laughs> हो बाई आता वाटत आहे तू बिमार आहे म्हणून, आता टेन्शन नको घेऊ तू, आता नाही घेऊन जात तुला तुझ्या नवरा.
बाप्पा हा आता कोणता नवीन तमाशा आहे?
वा काही बोलता का तुम्ही, कोणता तमाशा आहे म्हणजे? तब्येत खराब आहे तिची, दिसत नाही का तुम्हाला किती बिमार आहे माझी पोरगी, आणि तुम्हाला का तमाशा दिसते का?
नाही आता तर चांगली होती थोडा वेळ पहिले.
आता तब्येत का कोणाला सांगून खराब होईन बापा, अचानकमध्ये तिला ताप आला आणि अचानकमध्ये तब्येत खराब झाली.
म्हणजे मला समजून नाही राहिलं.
बाप्पा आतापर्यंत चांगली होती, आताच म्हणे आई थोडंसं कमजोरीसारखं वाटत आहे म्हणे, कसं कसं लागत आहे म्हणे, अशी म्हणे. बस असं म्हणता म्हणता लगे दबकन चक्कर येऊन खाली पडून गेली. तर मी ना तिला उचललं बाप्पा आणि पलंगावर ठेवलं आणि अंगावर दिलं, थंडी वाजत आहे म्हणते. आई आई लय थंडी वाजत आहे, लय थंडी वाजत आहे, हे कंबल नवी थंडी नाही चालली, अंगावर टाकू चुक माया.
बाप्पा लस तब्येत खराब आहे वाटते.
नाही तर काय बुवा, तब्येत खराब आहे बाप्पा तिची. तुम्हाला तमाशे दिसते, तुम्हाला वाटते की नाटक करू राहिली, पण माझी पोरगी नाटक नाही करत आहे, नाटक नाही करत आहे. लय तब्येत खराब आहे मग पोरीची, लयच तब्येत खराब आहे. काय करू बाप्पा, काही समजून नाही राहिलं.
सोनू चल दवाखान्यात नेतो तुला, चल.
<laughs> नाही नाही नाही, दवाखान्यात नाही येत मी, नाही येत दवाखान्यात. <laughs> माझ्यानं चालणं बी नाही राहिलं, <laughs> दवाखान्यात नाही येत मी. नाही नाही, दवाखान्यात जायची काही गरज नाही आहे. गोळ्या आहे ना डॉक्टरनं दिलेल्या. डॉक्टर म्हणे ताप गिप आला तर म्हणे या गोळ्या देऊन देसान म्हणे, गोळ्या गोळ्या देऊन देतो मी तिले. तुम्ही फक्त जा मार्केटला आणि तिच्यासाठी फल फ्रूट घेऊन या, शेप काही घेऊन या तिच्यासाठी. अरे देवा, आता या बाईनं कोणता नवीन तमाशा काढला बापा. हां बाई, आताच तर तब्येत चांगली होती हो तुझी. <laughs> तुला म्हटलं होतं ना मी किचनमध्ये आली तिथं मला कसं कसं लागत आहे, कणकण लागत आहे, तब्येत खराबसारखी वाटत आहे, म्हणूनच तर मी ना तर स्वयंपाक करायला मदत नाही केली मोहिनीले. तुला काय वाटतं की मी ना मदत नसती केली म्हणून तर मी ना केली नाही. माझी तब्येत नाही आहे चांगली. हे देवा रे, बापा रे, लय तब्येत खराब आहे रे देवा.
मी काय म्हणतो सोनू, उठ लवकर उठ, तू दवाखान्यात नेतो. आणि जर पाय तू हे जर तुझं नाटक असलं ना तर माझ्यापेक्षा बुरं कोणी राहणार नाही बरं.
बाप्पा दादा एवढ्यानं काऊन बोलू राहिले? आता काय तमाशा झाला बाप्पा, काय केलं दोघा मायलेकीनं कांड आता? बस या दोघी मायलेकी ना एकदम आयटम आहेत म्हटलं, आयटम एक से बडकर एक आहे. काही ना काही काही ना काही नमुने करतच राहतात. एक नंबरच्या नौटंकी बाज आहेत दोघी मायलेकी. दादांना चांगले रट्टेच द्यायला पाहिजे इले, जर हिचं नाटक निघालं तर. हर दोन तीन दिवसानंतर तब्येतचं नाटक, हर दोन तीन दिवसानंतर तब्येतचं नाटक. सासरी जायचं म्हटलं की बस ढोंग घेऊन बसून जाते, तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे. काही तब्येत खराब नशी, नाटक करत आहे पुरं. अरे बापा रे, काऊन मा मागं लागले हो तुम्ही, काऊन ना मागं लागले? तुम्हाला का नाटक वाटते का रे बापा, नाटक वाटते का? नाटक नाही करत आहे रे देवा, मी नाटक नाही करत आहे. माझी खरंच तब्येत खराब आहे, माझी लय तब्येत खराब आहे, मला श्वास घ्यायला बी तकलीफ होत आहे, लय तब्येत खराब आहे.
म्हणून म्हटलं चल दवाखान्यात आणि नाटक नको करू.
बाबा तुम्हाला का माझी पोरगी का नाटक करताना दिसत आहे का? नाटक करत आहे का माझी पोरगी? हां, तुम्हाला काय वाटतं नाटक करत आहे?
हो आताच तर चांगली होती तब्येत आणि अचानक कशी काय खराब झाली? हां एवढी प्याराची पोरगी आहे तुमच्या घरी ठेवा तुम्ही आता.
आई राहू दे आता, काही बोलू नको, बोलू नको त्या पाहुण्याला, राहू दे, बोलू नको म्हणते बाई. हां, तू एवढी तब्येत खराब आहे तरी बुवा काय म्हणते, काय म्हणते बुवा? म्हणते नाटक करत आहे, म्हणते नाटक करत आहे. तू नाटक करत आहेस का? म्हणू दे आई, म्हणणार जे मनाचं आहे ते म्हणू दे. आता तेच नाटक नाही म्हणत, घरातले आता सर्वच म्हणतील की नाटक करत आहे, पण नाटक नाही करत आहे मी. <laughs> खरोखर मध्ये मी नाटक नाही करत आहे. <laughs> झालं आता ढोंग चालू हिचं, रडणं आणि पळणं.
आताच तर तब्येत चांगली होती तुमच्या पोरीची, आताच तब्येत चांगली होती. जसं मी म्हटलं बॅग भर तर तब्येत खराब झाली बा. काय आहे? हे काय गोष्ट आहे?
हां, तिची तब्येत कोणती चांगली आहे? तुम्हाला सांगितलं होतं ना की तब्येत चांगली नाही आहे तिची, तब्येत असं खराब आहे तिची. हां, इथं आली तेव्हापासून बिमार आहे बा. तुमच्या इथं काम करू करू पुरी बिमार पाडून टाकली माझी पोरगी तुम्ही ना. आणि आता इथं आली तर इथं मी तब्येत चांगली करू राहिली तर मला नाही करू देत. चाल घरी, चाल घरी, चाल घरी. जसं आता तिला बसूनच ठेवसान घरात नाही, कामच नाही करायला लावसान.
तुमच्या पोरीची कामं करायची एवढी जीवार येते तर तुमच्याच घरी ठेवा ना मामीची, तुमच्याच इथे ठेवा.
हो, माई पोरगी वागवतो मी. माई पोरगी काही मला भारी नाही आहे. म्हशीचे दोन शिंग काही म्हशीला भारी नसतात. माई पोरगी मला काही भारी नाही आहे, मी वागवतो. आई काय बोलू राहिली तू? काय अशी बोलू राहिली? काय कोणाचा संसार खराब करतं आणि त्या बाईले काय बळावा देऊ राहिली तू? मी वागवतो मी वागवतो म्हणू म्हणू. हां, रज जाऊ दे ना तिच्या संसारी, तिले खुश राहू दे ना. काय तू म्हणतात नाही हे करू राहिली? चुप बसा, लहान आहे, लहान सारखी म्हणतात नाही चबर चबर करत राहते मोठ्याच्या.
काय गलत बोलली, काय गलत बोलली ते पोरगी? काही गलत नाही बोलली, बरोबर बोलत आहे ते, बरोबर बोलत आहे. ते लहान असली तरी तुमच्यापेक्षा जास्त माणुसकी आहे त्या पोरीमध्ये, तुमच्यापेक्षा जास्त माणुसकी आहे.
हो बापा, आमच्यात माणुसकीच नाही आहे, नाही आमच्यात माणुसकी.
आई राहू दे आई, काही भांडण नको करू माय, नको करू भांडण. माझी तब्येत चांगली झाली ना बापा, येतो ना मी, येतो ना एक दोन दिवसानं येतो.
बरं तुमच्या पोरीची तब्येत खराब आहे, एवढीच तब्येत खराब आहे, तुम्ही म्हणून राहिलो की माझ्यासोबत चालतं, येऊ काऊन नाही राहिली ते, येऊ काऊन नाही राहिली?
नाही ना हो बापा, मी ना दवाखान्याला जीव कटावून गेला ना, माया जीव कटावून गेला. निरा बार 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 दवाखान्यात जा लागत आहे, असं दवाखान्याला पाहून भेव लागते बा मला, म्हणून मी नाही राहिली, म्हणून नाही येत आहे मी.
का कशी बोलू राहिली? मी बिमार माणूस असं बोलते का? हां बिमार आहेस तू तर चाल ना माझ्या संग दवाखान्यात, चाल ना.
हा बा नाही म्हणते ना ते तर राहू द्या, तिला थोडंसं बरं वाटलं, तिनं म्हटलं तर मी तिला दवाखान्यात घेऊन जाईल. राहू द्या तुम्ही, राहू द्या.
तुम्ही राहू द्या कशा काय म्हणून राहिल्या? माझी बायको आहे ते, माझी बायको नाही आहे का?
हो आहे तुमची बायको, होता का जीव घेसान तिचा तुम्ही आता?
पा मामीजी कशा बोलता तुम्ही, कशा बोलता? तिचा जीव काय घेईन मी, तिला दवाखान्यात चाल म्हणून राहिलो.
येते म्हटलं ना तिनं, येईन ते. येतो ना बापा मी, माझी तब्येत जशी चांगली झाली ना तशीच येतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, येतो मी.
पाय आता तू तू तुला काय करायचं आहे आता तू पाय, मी जातो आता, आणि तुला जेव्हा वाटलं तेव्हा ये, आता तुला घ्यायला नाही मी, बिलकुल नाही तुला घ्यायला.
भाऊ तुम्ही टेन्शन नका घेऊ, डॉक्टरकडे कशाला जावं लागते आहे ना, घरीच डॉक्टर असल्यावर कशाला कोणत्या डॉक्टरजवळ जावं लागते. जगदीश भाऊजी गेलेले आहे ना, हॉस्पिटलला गेलेले आहे, ते तिकडून आले की पाहून घेतील ना ताईला, चेक करून घेतील, तुम्ही टेन्शन नका घेऊ. ते करतील ना ताईचा इलाज. आतापर्यंत ते दुसऱ्या बाहेरगावी गेलेले होते म्हणून ताई दुसऱ्या डॉक्टरकडे गेली होती, आता घरीच डॉक्टर असल्यावर कशाला जावं लागते कुठं? आहेत ना भाऊजी, करतात ना इलाज. हो बापू टेन्शन नका घेऊ तुम्ही, आहे ना जगदीश भाऊ, करते इलाज. बापू शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, रागात नका एवढे, शांत व्हा.
नाही ना रोहिणी, हे अशीच झुलू राहिली, आज येतो उद्या येतो मग येतो परवा येतो, अशीच करू राहिली. आणि चाल म्हटलं की म्हणते तब्येत खराब झाली, तब्येत खराब झाली. अशी कोणती तब्येत खराब आहे? तब्येत खराब आहे तरी माझ्यासोबत चाल, मी तिथे इलाज करतो तुझे.
राहू द्या ना आता, जगदीश येते ना, तो करते ना इलाज. हो दादा, जगदीश भाऊजी आले की इलाज करतील, तुम्ही टेन्शन नका घेऊ. राहू द्या आता, भांडणं नका करू, काही बोलू नका ताईले.
नाही बाई, मला बोलायचं नव्हतं, मला का बोला वाटते का, पण हे करूच तशी राहिली ना, आज येतो उद्या येतो परवा येतो नरवा येतो, आणि मी घ्यायला आलो की म्हणते तब्येत खराब झाली. पाय बरं ही गोष्ट आहे का कोणती? हां अशी गोष्ट आहे का?
जाऊ द्या भाऊ, आता झालं ते झालं, आता भाऊजी येतील ना ते इलाज करतील, चांगल्या दवा गोळ्या देतील, तब्येत चांगली झाली की तुम्ही या आणि ताईले घेऊन जा.
बरं पाहतोच ना आता मी, पाहतोच आता हिची किती दिवस तब्येत खराब राहते तर.